नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज बनवणार आहोत आपण मटणाचा गावरान रस्सा. बघा किती छान झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत मटणाचा गावरान रस्सा. या ठिकाणी मी अर्धा किलो मटण घेतलं आहे. मी एक चमचाभर मीठ टाकलं आहे, अर्धा चमचा हळद, मसाला, हे चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊया, आपले सगळीकडे मसाले लागले पाहिजे. आता याच्यामध्ये आपण घालूया कच्चं वाटण. हे मी मटणासाठी लागणारं वाटण केलं आहे. खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मीठ टाकून थोडंसं आपण लावून घ्यायचं आहे एक चमचाभर, आणि परत एक चमचाभर तेलामध्ये टाकायचं आहे आपल्याला. मटणाला आपण हे असं चांगलं लावून घ्यायचं आहे. बघा छान लागलं आहे आपल्या सगळीकडे. बघा ह्याला सर्व सर्व मसाला व्यवस्थित लावून झाला आहे. आता आपण मटणाला शिजवून घेऊया. मी इथं मटण शिजवण्यासाठी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये मटण शिजवणार आहे. कुकरमध्ये मटण पटकन शिजतं, चार ते पाच शिट्ट्यामध्ये लगेच मटण शिजतं, यामुळे मी कुकरचा वापर केला आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. मटणासोबत थोडीशी आपल्याला चरबी येतात बघा, ती प्रथम आधी तेलामध्ये चांगली आपण चरबी तेलामध्ये तळसून घ्यायची आहे. चरबी चांगली तेलामध्ये तेल सुटेपर्यंत भाजायची. तेलामध्ये एक मिनिटभर चांगली चरबी परतली आहे. आपण याच्यामध्ये मटणासाठीचं वाटण केलं एक चमचाभर घालून घेऊया आणि दोन मिनिट चांगलं परतून घेऊया. वाटण चांगलं दोन मिनिट परतून घ्यायचं. याच्यामध्ये मी दोन तमालपत्र टाकणार आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया.
स्टार्ट.
याला चांगलं मिक्स करून घेऊया. मी एक छोटासा टोमॅटो बारीक चिरला आहे आणि याच्यामध्ये तेलामध्ये टाकूया. टोमॅटो चांगला परतून घेऊया. एक मिनिटभर टोमॅटो परतून घ्यायचा आणि लगेच आपण याच्यामध्ये घालणार आहे मटण. हां, तेलामध्ये आपण टाकूया ह्याच्यामध्ये मटण, चांगलं मिक्स करून घेऊया. तेलामध्ये चांगलं मटण परतून घ्यायचं आहे.
पाणी आपण लगेच वतायचं नाही, दहा ते पंधरा मिनिट आपण तेलामध्येच मटण झाकण ठेवून वाफवून द्यायचं आहे. बघा चांगलं मिक्स करून झालं आहे. छान आपला मसाला सुद्धा लागला आहे. आपण मटणाला कच्चं वाटण लावलं होतं, त्याच्यामुळे हे दहा ते पंधरा मिनिट चांगलं वाटण भाजतं तेलामध्ये. आपण ह्याच्यावर मीडियम गॅसवर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून दहा मिनिट वर पाणी ठेवून झाकण ठेवायचं आहे. याच्यावर आता आपण झाकण ठेवूया. आपण झाकण ठेवलेलं आहे त्या ताटावर आपण एक ग्लास पाणी ओतून घेऊया. हे गरम पाणी झाल्यावर आपण मटणामध्ये ओतायचं आहे. दहा ते बारा मिनिट झाले आहेत. आपल्या ताटावरचं पाणी पण गरम झाले बघा. बघा तेलामध्ये छान आपलं पाणी भरपूर सुटलं आहे. आपण मटण तेलामध्येच आणखीन शिजवलेलं आहे बघा. अजून ह्याच्यामध्ये एक थेंब सुद्धा पाणी ओतलेलं नाही, भरपूर पाणी सुटलेलं आहे. आता आपण बाजूला दुसरं गरम करून पाणी एक तांब्याभर पाणी आपण याच्यामध्ये ओतूया. अगोदर आपण ताटावरचं पाणी ओतून घेऊया. आणखीन मी दुसरीकडे पातेल्यात गरम करायला पाणी ठेवलं होतं, ते आपण ओतून घेऊया. याला आता आपण झाकण ठेवून तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण टोपण काढून बघूया. बघा मटण आपलं छान शिजलेलं आहे. लहान मुलं जर तिखट खात नसतील तर लहान मुलांना थोडासा रस्सा काढायचा. त्याचा रस्सा आहे बघा, हा पांढरा रस्सा, मुलं खूप छान आवडीनं खातील. मी इथं पातेलं एक गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलंय बघा. मी इथं आलं लसूण खोबऱ्याचं वाटण केलेलं टाकून घेते बघा. थोडंसं याला चांगलं मिक्स करून घ्या. दोन मिनिट हे चांगलं वाटण तेलामध्ये भाजून घ्यायचं. वाटण आपलं दोन ते तीन मिनिट चांगलं तेलामध्ये भाजलं आहे. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे काळा मसाला टाकणार आहोत. याला चांगलं मिक्स करून घेऊया. आणि सुहाना मटन मसाला आपण एक चमचा टाकणार आहोत. याला चांगलं मिक्स करून घेऊया. मसाले टाकले की आपला गॅस कमीच पाहिजे, नाहीतर आपले मसाले करपतात. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया शिजवलेलं घेतलेलं मटण.
याला चांगलं मिक्स करून घेऊया. आणखीन आपल्याला पाणी कमी जास्त पाहिजे असेल तर आपण गरम करून पाणी याच्यामध्ये वतायचं आहे. याला आपण चांगली उकळी काढून घेऊया. आपल्या रश्श्याला छान उकळी आली आहे. किती छान मटणाचा गावरान रस्सा तयार झाला आहे बघा. किती छान कट सुद्धा आलेला आहे. आपण इथं फक्त कांदा लसूण काळा मसाल्याचा वापर केला आहे. वरून टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस आपला बंद करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.